हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चार प्रकारे चपाती घडी घालून कशी बनवायची ते दाखवणार आहे मी ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोटे छोटे चार गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि लावण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर ह्यातली कोणती पद्धत आवडली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता इथं आपल्या सर्व चपात्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता इथं तुम्ही आपल्या सर्व चपात्या भाजून झालेल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा.